घोडबंदर रस्त्यावर नव्यानं बांधलेल्या कासारवडवली उड्डाणपुलाच्या एका मार्गिकेच्या सुरुवातीला सिमेंट कॉन्क्रीटचा खराब झालेला रस्ता तसंच या उड्डाणपुलावरील रस्त्याला एका ठिकाणी गेलेले तडे याची एम एम आर डी A प्रशासनानं गंभीर दखल घेत कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत संबंधित कंत्राटदाराला पन्नास लाखाचा दंड ठोठावलाय, तर सल्लागाराला दोन लाखाचा दंड ठोठावला असल्याची माहिती एम एम आर डी एकडून देण्यात आली. कासारवडवली उड्डाणपुलाची ठाण्यावरून घोडबंदरच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गिकेचं लोकार्पण होऊन अवघे काही दिवस झाले असतानाच या पुलाच्या सुरुवातीचा रस्ता खराब झालाय. त्याचबरोबर पुलावर एका ठिकाणी रस्त्याला तडे गेलेत, त्याच ठिकाणी लहानसा खड्डा देखील पडलाय. कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेल्या या उड्डाणपुलाच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याबाबत कासारवडवली पुलावरील रस्ता खराब या मथळ्याखाली चोवीस जुलैच्या अंकात मटामध्ये वृत्त प्रसिद्ध झालं होतं. या पुलाच्या निकृष्ट कामाला कंत्राटदार मेसर्स जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट्स लिमिटेडला जबाबदार धरत एम एम आर डी एनं या कंत्राटदाराला पन्नास लाखाचा दंड ठोठावलाय, अशी माहिती एम एम आर डी A प्रशासनानं दिली. रस्त्याचा खराब भाग तात्काळ नवीन कॉन्क्रीटनं अथवा मास्टिक किंवा इतर योग्य सामुग्रीनं दुरुस्त करण्याचं कंत्राटदाराला सूचना दिल्याचं प्रशासनानं सांगितलंय. तर कंत्राटदारानं केलेल्या कामाची गुणवत्ता नियंत्रण, पर्यवेक्षण आणि देखरेखीसाठी असलेल्या सामान्य सल्लागाराला देखील दोन लाखाचा दंड ठोठावण्यात आल्याचं एम एम आर डी एनं स्पष्ट केलं. जनतेची सुरक्षितता आणि गुणवत्तेला नेहमीच एम एम आर डी A प्राधान्य देते. समस्या सोडवण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली जात असून जनतेच्या सोयीसाठी उड्डाणपूल उत्तम प्रकारे दुरुस्त करण्यात येईल, अशी ग्वाही एम एम आर डी एनं दिली आहे. कासारवडवली उड्डाणपुलाचा ठाण्याहून घोडबंदरकडे जाणारा मार्ग अवघ्या काही आठवड्यापूर्वीच आठ जुलै रोजी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. या अल्पावधीतच रस्त्याच्या पृष्ठभागाची झालेली झीज आणि तडे ही बाब केवळ बांधकामाच्या गुणवत्तेवरच नव्हे तर देखरेखीच्या प्रक्रियेवरही प्रश्न उपस्थित करणारी आहे. सार्वजनिक सुविधांची दीर्घकालीन उपयोग आणि नागरिकांच्या सुरक्षित प्रवास सुनिश्चित करण्यासाठी अशा प्रकल्पांची अंमलबजावणी ही अधिक काटेकोर आणि उत्तरदायित्वपूर्ण असणं आवश्यक आहे.